तर हाय मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल पदर बिदर घेऊ, तर मी आलेली आहे शाळेमध्ये. ऊन लय लागते बाबा. हाय मित्रांनो, बघा मी शाळेत आलेली आहे. बापरे, एवढं ऊन लागते ना. बघा मी पदर घेतला डोक्यावर. तर तुम्हाला वाटत असेल उन्हात कशाला गेली बाहेर, तर मी शाळेत गेले होते मॅडमचे ब्लाऊज आणायला. फोन आला होता मला, त्यामुळे गेले होते मी. बापरे, बघा ऊन. मजा येते का नाही शाळेत? बाबा, बाहेर पण खेळ चालू आहे, इकडं अभ्यास चालू आहे.